आपल्या सुनेला आपण खरंच मुलगी मानतो का? येणाऱ्या सुनेने तुम्हाला जर आई मानलं पाहिजे तर प्रत्येक सासूने सुद्धा आपल्या सुनेला आपल्या मुलीचा दर्जा दिला पाहिजे. आपण खरंच आपल्या सुनेला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीला जर चपाती बनवता नाही आली तर आपण तिला पोळपाट लाटणं घेऊन तिला चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकडून जर चपातीचा नकाशा चुकला तर आपण तिच्या आईवडिलांचा उद्धार करतो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून जर एखादी चूक झाली तर गावाला तमाशा नको म्हणून घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय आपण घरातच मिटवतो. पण सुनेकडून एखादी चूक झाली तर आपण शेजारी जाऊन तिच्या नामाचा गजर करतो. खरंच आपण तिला आपली मुलगी मानतो का? स्वर्ग नरक कुठे वरती नाहीत, त्याची जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे आपल्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरात सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. प्रपंच जर नीटनेटका व्हावा असं वाटत असेल तर तुमच्या मुलावर तुमच्या मुलीवर तुम्ही जितकं प्रेम करता तितकंच प्रेम सुनेवरही करा. सासू सुनामधील वाद भांडणे लगेच फोन करून आपल्या मुलींना सांगू नका. घरातले वाद घरातच मिटवा. जर तुम्ही सुनेला मुलीचा दर्जा दिला तर ती सुद्धा तुम्हाला आईचा दर्जा नक्कीच देते, कारण तुम्ही सुनेपेक्षा वयाने मोठे आहात. ती सून बिचारी आपलं घरदार सोडून येते, आईवडील सोडून येते, सगळा त्याग करते. का बरं? फक्त तुमच्या मुलासाठी. एक लक्षात घ्या, लग्न झाल्याच्या नंतर मुलगा सगळं आपल्या बायकोला जर मागत असेल, हे मला हे दे, मला ते दे, तर तुम्ही असं कधीच म्हणू नका की लग्न झालं की बायकोचा झाला किंवा मुलगा बायकोच्या हात हातात हातामध्ये गेला, असा कधीच म्हणू नका. उलट असं म्हणा की माझी चॉईस परफेक्ट आहे, अशी पोरगी माझ्या घरात आली की आता मला माझ्या मुलाची काळजी करण्याची गरजच नाही. कोणत्याही गोष्टींकडे सकारात्मक भावनेने बघा. आपली सून कधी छान साडी घालून तयार झाली असेल तर तिची दृष्ट काढायला विसरू नका. आवर्जून तिची दृष्ट काढा, जशी तुम्ही तुमच्या मुलीची काढता ना अगदी तशी. ती सुद्धा कोणाची तरी मुलगीच आहे ना. सासवांनो, तुम्ही जर अशा वागलात ना तर तिच्या अंतःकरणात प्रेमाचा पाझर का नाही फुटणार? प्रपंच नीटनेटका व्हावा असे वाटत असेल तर सासूने सुनेला आणि सुनेने सासूला सांभाळून घेतलंच पाहिजे. आणि कधी कधी सुनेने सासूचं आणि सासूने सुनेचं अवश्य कौतुकही करावं, त्यामुळे तुमचं नातं अधिक घट्ट बनेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.